नमस्कार मंडळी, पाहिलं ना किती सोप्या पद्धतीने ओव्हनशिवाय फक्त एअर फ्रायरमध्ये आपला चीज लोडेड भरपूर टॉपिंग असलेला मस्त pizza तयार झाला आहे. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवते की घरच्या घरी अगदी मार्केट स्टाईल pizza कसा बनवता येईल, ते सुद्धा ओव्हन न वापरता. खूप जणांना असं वाटतं की pizza म्हणजे बाहेरचाच चांगला लागतो, पण आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की घरचा pizza म्हणजे जास्त फ्रेश, जास्त हायजेनिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या टेस्टप्रमाणे. तर सर्वात आधी मी या ठिकाणी कांदा घेतली, शिमला मिर्च घेतली आणि टोमॅटो. आता कांदा मी सोलून एकदम स्वच्छ करून धुवून मग तो असा बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता मी चॉपरमध्ये एकदम बारीक फाईन चॉप करून घेतला आहे कांदा. त्यानंतर त्याचप्रमाणे मी शिमला मिरचीसुद्धा धुवून घेतली व्यवस्थित आणि मग ती चॉपरमध्ये अशी फाईन एकदम चॉप करून घेतली. तुम्ही पाहू शकता चॉपरमध्ये चॉप केल्यानंतर त्याला असा फेस सुटतो. तर आपण जेव्हा pizza तयार करतो तेव्हा आपल्याला हा फेस नको आहे, त्यामुळे मी काय केलं, चॉपरमध्ये बारीक शिमला मिरची चॉप केल्यानंतर मी ती व्यवस्थित धुवून घेतली आणि त्यानंतर मग मी ती स्प्रेड केली, कारण आपल्याला शिमला मिरचीवरती येणारा फेस नको आहे म्हणून. त्यानंतर मी इथे हॅलपिनो जे आहेत ते कापून घेतले. तुम्ही पाहू शकता मी असे बारीक बारीक कापून घेतले, कारण आपल्याला हे टॉपिंग्समध्ये ॲड करायचे त्यामुळे. त्यानंतर मी इथे टोमॅटोसुद्धा बारीक बारीक चिरून घेतले अशा प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा कांदा कापतो तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, तर जेव्हा आपण pizza बनवतो तेव्हा आपल्याला ते मॉइश्चर एवढं नको असतं. तर मी काय करणार आहे या ठिकाणी की जो हा कांदा मी कापून घेतला आहे तो मी या एअर फ्रायरमध्ये ठेवणार आहे, ते पण 185 डिग्रीवर, ते पण 2 मिनटासाठी. जेणेकरून काय होतं, कांदा आपण जेव्हा कापतो तेव्हा त्याच्यामध्ये पाणी सुटतं, तर ते पाणी आपल्याला नको आहे. तर आपण एअर फ्रायरमध्ये जेव्हा 2 मिनटासाठी ते सेट करतो म्हणजे जो आपला कांदा आहे तो थोडासा ड्राय होईल आणि त्याच्यामध्ये पाणी सुटणार नाही. तर 2 मिनटानंतर मी काढलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आता कांदा आपला व्यवस्थित असा ड्राय झाला आहे. त्यानंतर मी हे बटरसुद्धा थोडंसं मेल्ट करून घेतलं आहे, कारण आता मी इथे pizza बेस घेतला आहे आणि आता जेव्हा आपण pizza बेस घेतो तेव्हा आपल्याला तोसुद्धा गरम करायला ठेवायचा आहे, पण त्याआधी आपल्याला त्या पूर्ण pizza बेसवर असं बटर लावून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून त्या बेसवर पूर्ण आपण जे सॉसेस वगैरे टाकणार आहोत ते व्यवस्थित लागले पाहिजेत आणि व्यवस्थित स्प्रेड झाले पाहिजे. त्याकरता आपल्याला बटर स्प्रेड करायचं आहे. तर बटर स्प्रेड केल्यानंतर हा pizza बेस जो आहे तो सुद्धा मी एअर फ्रायरमध्ये ठेवला आहे, जेणेकरून काय होतं की जो बेस आहे तो कच्चा राहणार नाही आणि खायलासुद्धा तो क्रिस्पी लागतो. ही स्टेप जी आहे ना ती तुम्ही स्किप करू नका, कारण हाच परफेक्ट pizza चा सिक्रेट आहे. तर ह्या ठिकाणी मी 5 मिनिटासाठी 185 डिग्रीवर ठेवलं आहे, सेट केलं आहे एअर फ्रायला. तर तुम्ही पाहू शकता आता इथे जो pizza बेस आहे तो सुद्धा आता छानपैकी सेट व्हायला ठेवला आहे आपण. आता या ठिकाणी मी शिमला मिर्च कापून घेतलेली, कांदा कापून घेतलेला, तर त्याच्यामध्ये मी रॉक सॉल्ट ॲड करते. जर तुमच्याकडे रॉक सॉल्ट नसेल, काळं मीठ नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साधं मीठसुद्धा टाकू शकता.
आता 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे थोडासा वरचा जो बेस आहे तो करपला आहे, पण त्याने काही होत नाही, म्हणजे ते खायला असं करपल्यासारखं नाही लागत एवढा जरी करपला असेल तरी. तर तुम्ही तो 4 मिनिटावर सुद्धा सेट करू शकता तुम्हाला ठेवायचा असेल तर. आता या ठिकाणी मी काही सॉसेस घेत. सर्वात आधी या ठिकाणी चीज अँड चिलीचा विबाचं मी सँडविच स्प्रेड घेतलं आहे. त्यानंतर विबाचा pizza पास्ता सॉस घेतला आहे आणि या ठिकाणी एलेपिनो घेतले. त्यानंतर आता आपण जो आपला बेस रेडी झालेला आहे त्याच्यावर सॉसेस लावून घ्यायचेत. तर मी या ठिकाणी बेसला व्यवस्थित असा pizza पास्ता सॉस लावून घेते. आपल्याला असा छानपैकी तो स्प्रेड करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सर्वीकडे पसरला पाहिजे. कारण आपण जेव्हा ते एअर फ्रायरमध्ये ठेवणार त्याच्यानंतर मग तो असा छान मेल्ट होणार आणि मग तो जो सॉस आहे, आपण जे सॉसेस लावणार आहे ते सगळे असे व्यवस्थित स्प्रेड होतील. त्यानंतर मग जो cheese and chilli sandwich spread आहे तो सुद्धा आपल्याला इथे स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता आधी मी pizza पास्ता सॉस लावून घेतलेला आणि त्याच्यानंतर हे सँडविच स्प्रेड करून घेते. पण तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही दोन्हीसुद्धा मिक्स करून एकत्रसुद्धा ते लावू शकता त्या बेसवर, म्हणजे जे सॉसेस आहेत ते तुम्ही एकत्र करून लावू शकता त्या बेसवर. आता मी या ठिकाणी डाईसचं जे चीज आहे ते आणलेलं, ऑनलाईन मागवलेलं, तर ते चीज मी आता या ठिकाणी भरभरून टाकते. ज्या लोकांना चीज आवडत नाही त्यांनी थोडीशी क्वांटिटी कमी ठेवली तरी चालेल, कारण pizza चीजशिवाय बनवणं म्हणजे थोडंसं डिफिकल्ट. हे ग्रेटेड चीज वापरल्यामुळे काय होतं, pizza खूपच मस्त होतो आणि pizza उचलताना चीज स्ट्रेच होतो ना, तोच तर अस्सल pizza चा फील देतो. त्यानंतर मग आता मी हे टॉपिंग्ज मिक्स करून ॲड केलेत. तर तुम्ही पाहू शकता शिमला मिरची, टोमॅटो कापून ठेवलेले आणि कांदा जो कापून ठेवलेला तो मी या ठिकाणी असा भरभरून ॲड केला आहे. आणि त्याच्यानंतर मग हे तंदुरी मायोनीज आहे ते मी ॲड केलं आहे. तुम्ही हे तंदुरी मायोनीज बेसलासुद्धा लावून घेऊ शकता. मी बेसला लावायला विसरले म्हणून मी थोडंसं वरतून ॲड केलं. आणि त्यानंतर मग हे चीज क्यूब आहे ते मी असे किसून टाकलेत वरतून. pizza बनवताना मी भरपूर चीज ॲड करते कारण मला चीज खूप आवडतं आणि pizza ची हीच खासियत असते की त्याच्यामध्ये चीज खूप भरभरून टाकलं ना तर तो pizza आणखीन खायला छान लागतो. आता या ठिकाणी मी टॉपिंग्समध्ये ॲलोपिनोज ॲड केले, तर तुम्ही पाहू शकता मी असे छोटे छोटे कापून घेतलेले आणि मग वरतून असे ॲड केले. त्यानंतर थोडं अजून मी जे डाईस आपलं चीज आहे ते ॲड केलं आहे वरतून. आणि आता मी हा pizza सेट व्हायला ठेवला एअर फ्रायरमध्ये. तर मी हा pizza आता 180 डिग्रीवर ठेवला आहे. जवळजवळ 8 मिनटासाठी मी तो सेट करून ठेवते असा व्यवस्थित, जेणेकरून तो pizza करपणारसुद्धा नाही आणि त्याच्यामध्ये जे चीज वगैरे ते व्यवस्थित मेल्ट होईल आणि जो बेस आहे तो आपला बेससुद्धा कच्चा राहणार नाही. आता हा आपला pizza बनतो एअर फ्रायरमध्ये, तोपर्यंत मी नेक्स्ट pizza ची तयारी करते. तर हा pizza बनवताना, नेक्स्ट pizza बनवताना मी तिन्ही सॉसेस एकत्र करून मग ते असे बेसवर स्प्रेड करून घेतलेत व्यवस्थित. जे आधीच्या ह्याच्यामध्ये मी 1 बाय 1 केलेले, पण ह्याच्यामध्ये मी तिन्ही सॉसेस एकत्र करून लावलेत.
आता तुम्ही पाहू शकता 8 मिनिटानंतर आपला pizza रेडी झालेला आहे. आणि बघा, एकदम perfect cheesy loaded pizza ready झाला आहे आपला. आणि खरंच सांगते, हा pizza इतका मस्त लागत होता ना, पहिलाच स्लाईस खाल्ल्यानंतर वाटलं अरे वा, हे आपणच बनवलं आहे ना. मी तर तुम्हाला ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायला सांगेल, तुमच्या मुलांसाठी किंवा स्नॅक्ससाठी, वीकेंड स्पेशल म्हणून, किंवा अचानक pizza खायची क्रेविंग झाली असेल तर नक्की तुम्ही असा pizza ट्राय करून बघा. आणि हो, तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तरी काळजी करू नका, मी पुढच्या व्हिडिओमध्ये पॅन pizza, तवा pizza, ब्रेड पिझ्झासुद्धा दाखवणार आहे. तर आजसाठी इतकंच मैत्रिणींनो, मी येते पुढच्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाक करा, खुश राहा आणि घरचं खा. Thank you so much for watching.